AWAZ कसमादेचा. सप्तशृंग गडावर कार दुचाकीनं जाणाऱ्या भाविकांना नांदुरी पोलीस चौकीजवळ अडवून कायदेशीर कारवाईचा धाक दाखवत एंट्रीच्या नावाखाली पैशांची मागणी पोलीस कर्मचारी करत असल्याचा व्हिडिओ व्हायरल होताच सर्वसामान्य नागरिकांकडून संताप व्यक्त केला जात आहे. याबाबत आवाज कसमादेचानंही वृत्त प्रसिद्ध करत पोलीस अधीक्षक काय करतात याकडे लक्ष वेधलं होतं. पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी संबंधित कर्मचारी नितीन देवरे यांची मुख्यालयात बदली करत उपअधीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्याकडे चौकशी दिली आहे. चौकशीत दोषी आढळल्यास निलंबनाची कारवाई होणार. गुजरातमधून काही स्पोर्ट्स बाईकवरून आलेल्या युवकांना नांदुरी पोलीस चौकीजवळ दोन पोलीस कर्मचाऱ्यांनी अडवत प्रत्येकी 100 रुपये एंट्री फी द्या असं सांगितले. यावर युवकांनी आम्ही अनेक वर्षांपासून दर्शनास नियमित येत असतो, मात्र कधीही एंट्री फी देत नाही. त्यावर कर्मचाऱ्यांना वाद घालू नका, नाहीतर ऑनलाईन दंडात्मक कारवाई केली जाईल असा इशारा दिला. त्याचवेळी काही युवकांनी हा सर्व प्रकार मध्ये चित्रित केला. गडाच्या पायथ्याशी कर्मचाऱ्याकडून अवैधपणे भाविकांकडून पैसे घेतल्याचा प्रकार हा गंभीर आहे. प्राप्त व्हिडिओद्वारे तातडीनं उपअधीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्यास चौकशीचे आदेश दिले. संबंधित कळवण पोलीस ठाण्यातील नांदुरी पोलीस चौकीवर कार्यरत असलेला कर्मचारी देवरे याची मुख्यालयात बदली केली. चौकशीत दोषी आढळल्यास निलंबित केलं जाईल. बाळासाहेब पाटील, पोलीस अधीक्षक.